तर बघा, आता माझी पूजा मांडली, आज साधी सिंपलच पूजा मांडली, आज काहीच केलं नाही एवढं जास्त. तर हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत, मस्तच राहा. तर आता मी वाचनाला बसायला लागले बघा. तर आजची पूजा साधी सिंपलच आहे, एवढं काय आज जास्त केलं नाही, कारण मला आज उठायलाच उशीर झाला. 4ला उठायचं होतं, पण मला नेमकं 5, 5:30, 5:45ला जाग आली, त्यामुळे आज गडबडीत पूजा मांडली. तर चला मग मी आता वाचन करून घेते. आता 7 वाजले, 8 वाजेपर्यंत सगळं उरकायला पाहिजे, स्वयंपाक वगैरे करायचा, नंतर निघायची तयारी आहे. तर चला मग बघा आजची माझी छोटीशी पूजा कशी वाटली. पूजा मांडली इथं. तर चला मग मी माझं वाचन करून घेते. साकडे धाव घेते स्वामीकडे राजे राजेवाडे थोडं थोडं तेव्हा केले एक नरपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगर प्रती प्रती अनुमती द्यायची वळत्या म्हणजे द्या अवसरी मल्हारराव राजे भिकारी रघुनाथ यांच्या अंतरी अंतरी विचारायचा पातला दिवाण आणि सरदार मान करीत तैसे थोडं थोडं बसले असं समग्र बोले नृपवर तयान प्रती कोणी जाणव जाऊन अकलकोटाचे. इथे बघा, हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. माझं सगळं वाचन वगैरे झालं आहे, पूजा मांडून वगैरे झाली सगळी. इथं आता कशाची तयारी चालू आहे, पंढरपूरला जायची तयारी चालू आहे. त्यासाठी मी तुपातल्या फुलवाती वगैरे बनवल्या होत्या, तर त्याच वाती इथं डब्यात वगैरे भरून ठेवल्यात, कारण तिथे मी वाती डब्यात भरून ठेवल्या आता, कारण तिथे गेल्याचं ना गंगादेवीची वटी भरावी लागते आणि दिवा लावावा लागतं, पाण्यामध्ये दिवा लावून सोडावा लागतो. त्यामुळे मी घरूनच तुपाच्या वाती घेतल्यात. तिथं तेलाची वात भेटते, त्यामुळे मी घरूनच घेतले. तर इथं अण्णा आले होते, तर अण्णाला चहा दिला, कारण अण्णा आता रोज येत नाहीत पहिल्यासारखे, कारण पहिलं दूध होतं त्यांचं, त्यामुळे येत होते रोज, पण आता दूध संपले त्यामुळे कधीतरीच येतात. तर आज अण्णांनी माळवं आणलं. तर इथं अण्णांनी ना ढाळे आणि वांगे आणले होते, तर तेच काकू काढून व्यवस्थित ठेवत होत्या घरामध्ये, म्हणजे काढून ठेवलं होतं पिशवीतून. अण्णाला पिशवी रिकामी करून द्यायची होती. इथं सगळं बाहेर काढून ठेवलं होतं, म्हणजेच वांगे आणि ढाळे आहेत ते. आणि नंतर पुन्हा मी सगळं वटीचं सामान आणि वाती घेतल्या होत्या, त्यात हळदी कुंकाच्या पुड्या टाकायच्या राहिल्या होत्या, कारण तिथे गेल्याच्यानंतर सगळं विकत भेटतं, पण आपल्या घरचं हातानं बनवून न्यायचं ती एक वेगळीच मज्जा असते. कारण हातानं बनवून नेलेलं त्यात आपलं थोडं का होईना कष्ट असतं, आणि तिथं घेतलेलं जे असतं तर ते पैसे देऊन घेतलेलं असतं, त्यामुळे मी घरूनच वाती घेतल्या. तर इथं आता माझी पूर्ण तयारी झाली होती. मला वाटत होतं माझं वाचन होतं का नाही गुरुवारचं, माझा गुरुवार जातो का काय असं वाटत होतं. लवकर उठायचं होतं, पण त्या दिवशी मला नेमकं उशीर झाला उठायला. नंतर मला मरणाचं टेन्शन आलं की कसं होईल, काय होईल, माझं वाचन होईल का नाही असं वाटत होतं. पण नंतर झालं माझं सगळं. झाल्याच्यानंतर सुद्धा मी 5-10 मिनटं बसली होती, त्यामुळे म्हणलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलू मी. तर इथं आवाज व्यवस्थित आला नव्हता, त्यामुळे मी आवाज कट केला. तर नंतर पुन्हा इथं बघा आमची गाडी वगैरे आली होती. आता निघाली.
इथे बघा, पंढरपुराहून अलीकडे अलीकडे एक दोन गावं होती, तिथून मला चलत जायचं होतं पंढरपूरला. 8 दिवसापासून अगोदर जायचं होतं, पण घरचं काम होतं, त्यामुळे मी गेले नव्हते. 2 दिवसांना अगोदर गेले होते. तर ठिकाणावर जाऊन थांबले होते. तिथे एक मुक्काम होता आमचा. सकाळी सकाळी इथं म्हणजे दाता घासून मी खाली आले होते, तेव्हा माझं लक्ष गेलं या फुलाकडं.
कसं करू बाया
सगळ्याच बायकांच्या ह्या फुलाकडे लक्ष गेलं होतं. सगळ्यांना वाटत होतं एक तरी फांटा आपल्या घरी न्यावं, पण नाही कोणाची ताकद झाली, कारण आपण दिंडीला आलो, त्यामुळे व्यवस्थित वाटत नाही तर फांटे वगैरे तोडून न्यायला, त्यामुळे आम्ही नाही नेलं.
तुमचे व्हिडिओ युट्यूबवर जाते.
तुला यायचं का?
तर इथे बघा, दीपालीचा मुलगा होता, म्हणजेच माझ्या मैत्रिणीचा मुलगा होता तो. तर तो म्हणत होता की तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ मी रोज बघतोय म्हणून, त्यामुळे आज त्याला माझ्या व्हिडिओमध्ये यायचं होतं, म्हणून तो आला होता थोडंसंच. तर इथे बघा उगवता सूर्य, मी आजपर्यंत कधी तुम्हाला दाखवला नव्हता, कारण इथून उगवता सूर्य दिसतच नाही कधी. तर आज दिसला, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू, कारण मला पण असा उगवता जे सूर्य आहे ना ते सकाळी सकाळी खूप आवडतं बघायला. आणि असा सूर्य बघून ना सकाळी सकाळी पाणी घालायचं. रोज आम्हाला सूर्य दिसत नाही तरी रोज मी पाणी घालत असते, पण आज सूर्य बघितला आणि आज नेमकं माझ्यापाशी पाणी नव्हतं, त्यामुळे मला आज थोडंसं बेकार वाटलं, कारण असा सूर्य बघून मला सूर्याला पाणी अर्पण करायचं होतं, पण तसं काही झालं नाही. पण असो आता तर इथं जी स्थिती आहे ना ते खूप वेळ मी लक्ष करते की नेमकं स्थिती कशाची आहे.
हॅलो, तर इथे बघा सकाळचं वातावरण आहे हा. आता 8 वाजलेत, सूर्य उगवला इकडं. तर इकडे बघा माझ्या मागं रताळ्याचं पीक आहे हे, म्हणजे रताळे लावलेले आहेत, मला पण ओळखू आलं नव्हतं. तर सूर्य आज किती छान उगवला इकडं. तुम्हाला सगळ्या खाली गेलेत, मी आले. तर चला मग आता मला पण जायचं आहे खाली.
तर ते जे पीक आहे ना, तर ते खूप वेळ मी त्याला लक्ष करत होते, हे नेमकं कशाचं पीक आहे. तर मला त्या दीपालीने सांगितलं की हे रताळे आहेत म्हणून, कारण मी आजपर्यंत कधी पाहिलं नव्हतं त्यामुळे. तर इथं मी ऊसाच्या शेतात आले होते नंतर, सगळे गेले होते पुढे आणि मी पण अशा ऊसाच्या शेतात आले होते, कारण आम्हाला पंढरपूरसाठी निघायचं होतं. इथून चहा नाश्ता आमचा झाला होता, निघायची तयारी चालू होती. म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करू, कारण असे व्हिडिओ सहसा तुम्हाला कधी बघायला भेटत नाहीत, जास्त करून घरातलेच व्हिडिओ बघायला भेटतात. त्यामुळे म्हणलं की चला थोडं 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 शेअर करू तुमच्यासोबत. तर चला आता व्हिडिओचा मी एंड करते, कारण छोटासाच व्हिडिओ होता आज. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवते. बाय.